हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओला ना दुपारनंतरनं सुरुवात केलेली होती, कारण सकाळी मला बरीचशी कामं होती. सगळी घरातली क्लिनिंग वगैरे बऱ्यापैकी सगळी आवरली आणि आज दुपारपर्यंत म्हणजे माझी कामच सुरू होती. सकाळी पण आंघोळ केली होती, पण आता काय होतंय ना, पावसाळा सुरू झाला एकदम, म्हणजे दिवसभरच पाऊस पडत राहतोय. असं नाही की 10 मिनटंसुद्धा बंद होतोय, कंटिन्युअसली थोडा का होईना पाऊस सुरूच आहे. त्याच्यामुळे ना सकाळी सकाळी एकदम गरम पाणी पण नसतं, म्हणजे एकदम कोमट पाणी असते. त्याच्यामुळे आंघोळ काही व्यवस्थित करताच येत नाही आणि हे किती दिवस झालं सुरू झाले आता. त्याच्यामुळे दुपारी छान कडक पाणी आलेलं होतं, म्हणून म्हटलं चला आता परत एकदा आंघोळ करूयात. गेले कित्येक दिवस झालं ना शॅम्पूची पुडी घरातली संपलेली होती आणि आणायचं लक्षातच राहत नव्हतं. त्याच्यामुळे हेअर वॉश करणं काही वेळेवरती होतच नव्हतं. आज मस्त निवांत आंघोळ करून घेतली. कोणताही ऋतू असू देत, माझ्या हातावरती ना असे हात माझे ड्राय पडतात म्हणजे पडतातच. चेहरा खूप जास्त गोरा आहे, पण हातावरती एवढं टॅनिंग होतं ना, का होतं तेही मला समजत नाही. पार्लरमध्ये सांगितलं की रेग्युलर वॅक्स करत जा म्हणून, म्हणजे मंथली, म्हणून मी तसंच करते. आणि ह्या 2-3 महिन्यात काय झालं माहिती आहे का, म्हणजे मला पार्लरला जायलासुद्धा अगदी वेळ भेटत नाही. आणि कुठं जायचं असेल ना त्या दिवशी जाते सकाळी सकाळी, मस्त आयब्रो फक्त करून येते. आता धनुच्या बड्डेच्या वेळेस आयब्रो केले आणि ते पण खूप गडबडीत, आणि हँडवॅक्स करायचं माझ्या लक्षात नाही राहिलं आणि तेवढा वेळसुद्धा नव्हता. म्हटलं जाऊ देत, नेक्स्ट टाईम जेव्हा आयब्रो करण्यासाठी जाईल ना तेव्हाच नक्कीच मी हँडवॅक्स करून घेईल. त्याच्यामुळे माझे हात जरा जरा तरी बरे झालेत आता, नाहीतर पहिले एवढं टॅनिंग व्हायचं ना हातावरती की काही सांगायलाच नको. आणि आत्ताशी बरे दिसत आहेत. इथं थोडंसं स्किन केअर करून घेते, म्हणजे आपलं रोजचंच मॉइश्चरायझर वगैरे यूज करते ते. आणि त्याच्यानंतर ना आपली जी डेली यूजची क्रीम असते ती पण आता मी काय अप्लाय करणार नव्हते, कारण बराचसा वेळ झालेला होता. धनुषला भूक लागलेली होती, तो माझ्या मागे मागे फिरत होता. त्याच्यामुळे म्हटलं छोटंसं पटकन आवरून घेते. त्याच्यानंतर ना मग मी आमच्या दोघांसाठी काहीतरी खायला बनवणार होते. आणि पाऊस बाहेर पडत असला ना की खूप जास्त भूक लागते, पाणी प्यायची इच्छा होत नाही पण भूक जास्त लागते. तुम्हाला पण लागते का भूक? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि 2-3 दिवस झाले व्हिडिओ मी अपलोड केले नव्हते, तर बऱ्याच जणांनी मला मिस केलं असेल आणि मी पण तुम्हा सगळ्यांना खूप जास्त मिस करत होते, कारण व्हिडिओ ज्या दिवशी अपलोड करत नाही ना त्यावेळेस मला इतकं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं ना की काही सांगायलाच नको तुम्हाला. तर इथे मी धनुषला आणून बसवलं आणि तुम्ही बघू शकता माझी तब्येत इतकी वाढत चालली आहे ना, म्हणजे जे आता मी माहेरी गेले होते ना तेव्हा मी फक्त जास्त गोडच खात होते, म्हणजे आमरस आणि पुरी तर एवढी खाल्ली ना की बापरे प्रचंड.
पण मला हलवा आवडतो, त्याच्यानंतर बालुशाही आवडते. अशा बऱ्याच गोष्टी ज्या स्वीट्समधल्या असतात ना त्या पप्पा आणतात म्हणजे आणतातच. आणि तिथं कसं असतं, सकाळी 9-10 वाजता जेवण होतं एकदम भरपेट आणि नंतर ना मग काय असं स्वीट खाल्लं की एकदम पोटगच्च होऊन जायचं. आणि माझी तब्येत इतकी सुटते ना पटकन, म्हणजे जरा जरी जास्त पोटात गेलं ना की तब्येत वाढते म्हणजे वाढतेच. आधी असं नव्हतं कितीही खाल्लं तरी मी बारीकच राहायचे. पण आता जेवढं मी गोड जास्त खायला ना तेवढं तब्येतीवरती जास्त माझा परिणाम होतो. तुम्ही बघू शकता टी शर्ट पण एकदम फिट्ट होतोय, पोट पण एवढं सुटलंय ना की ते इझी दिसतंय की पोट सुटलंय इतकं म्हणून. आणि जेव्हा मी इकडे येते ना त्यावेळेस 4-5 दिवसातच माझी तब्येत एकदम कमी होऊन जाते, नाहीतर असं मग इतके गालवरती येतात ना ते तुम्हाला व्हिडिओमधून दिसतच असेल. मग ह्या म्हणजे टी शर्टच्या ज्या बाह्या वगैरे आहेत ना ते एकदमच टाईट बसतायत आणि पोटात पण एकदम घट्ट बसतोय टी शर्ट. आणि जेव्हा अशी माझी म्हणजे तब्येत वाढते ना त्यावेळेस मला कसं तरी वाटतं आणि त्यावेळेस मग विचार करते मी आता थोडीशी एक्झरसाईज वगैरे करणार, थोडंसं मी माझं स्वतःला मेंटेन ठेवायचा प्रयत्न करत असते. पण गावाकडे गेलं की मग ह्या सगळ्या गोष्टी होतातच. पण ठीक आहे, गावाकडे किती दिवस राहायचं असतं, जवळजवळ फक्त 8 दिवस, त्यातून पण मी एवढे हाल करून घेते. विचार करा जर महिनाभर राहिले तर माझी अवस्था काय होऊन जाईल. इथं आम्हाला दोघांना पण भूक लागलेली होती, कारण आम्ही दुपारचं जेवण एकदम थोडंसं नॉर्मल केलेलं होतं, जे की रात्री शिल्लक राहिलेलं होतं आणि त्याच्यामुळे मग दोघांना पण भूक लागलेली होती. धनुषला काही शिरा आवडत नाही आणि एकदम शिरा थोडासाच होता, पण म्हटलं जाऊ देत बनवते, खाल्लं तर थोडंफार खाईल, नाही खाल्लं तर मग चहा आणि दूध आहेच आपल्याकडं ऑप्शनला. म्हणून इथं रवा भाजून ठेवलेला होता, तरी पण थोडंसं साखर टाकले आणि परत एकदम व्यवस्थित परतून घेतला. आणि मी खरं सांगते तुम्हाला, शिरा मला कसाही दे खायला, कसाही अगदी एकदम पातळ जरी बनवून दिला ना तरी पण मला खूप जास्त आवडतो. आणि मला काय माहिती आधीपासूनच शिरा खायला खूप जास्त आवडतं, पण काय होतं मला बनवताच येत नाही व्यवस्थित. कधी पाणी जास्त होतं, कधी कमी होतं. म्हणजे तसं म्हणायला तर ना एकदम घट्ट शिरा जो बनतो ना तो खूप छान टेस्टी लागतो आणि तसंच मला जास्त आवडतो, जसा की प्रसादाला बनवतात तसा. पण आपल्याला घरच्या घरी तसं काय प्रसाद म्हणजे प्रसादासारखा शिरा एकदम प्रॉपर बनवता येतच नाही. जो काही साधा सिंपल आहे ना, जास्त तूप टाकून मग मी असा बनवते आणि थोडासा गोड कमीच टाकते, जेणेकरून तो शेवटपर्यंत खाल्ला जातो. नाहीतर जास्त गोड असेल तर मग खायची अजिबात इच्छा होत नाही. इथे मस्त साधा सिंपल असा शिरा माझा बनवून झाला. आता मस्त आम्ही दोघं पण एन्जॉय करतो. शिरा खाऊन घेतला. त्याच्यानंतर ना थोड्याच वेळात जिथं मी ड्रेस वगैरे फिटिंग करायला टाकले होते त्या ताईंचा कॉल आला की तुम्ही ड्रेस घ्यायला या म्हणून. इतक्या लांब जाणं तर मला एकटीनं पॉसिबलच नव्हतं, कारण धनुष चालत जायचं म्हटलं की खूप त्रास देतो. मग त्यांनी अर्ध्या रस्त्यामध्ये ड्रेस आणून दिले, तिथून मग मी घेऊन आले. आणि आल्याच्या नंतर ना माझा मोह काय आवरलाच नाही की खूप दिवस झाले मी हे ड्रेस घेतले होते पण घालून काय बघितले नव्हते. आज फिटिंग झालं होतं, म्हटलं चला आता प्रॉपर बसते का नाही ते आपण बघून घेऊयात. अशी पॅन्ट वगैरे मी फर्स्ट टाईम विअर करते बरं का. अशा कुर्ता सेट घेतलेला तरी पण मग मी ते लेगिन्सवरच आत्तापर्यंत विअर करत होते, पण आज म्हटलं चला बघूयात तरी कसं दिसतंय. आणि असे वेगळे वेगळे ड्रेस ट्राय केलेच पाहिजेत. एकाच ड्रेसवरती किती दिवस थांबायचं, एकाच फॅशनवरती. चॉईस थोडीशी चेंजसुद्धा केली पाहिजे. मस्त व्यवस्थित बसत होता, दिसत पण छान होता. मला तर वाटतंय की मला छान दिसत होता म्हणून.
घरातली पाण्यातली जी कामं होती ना ती माझी सगळी आवरलीच होती टोटली. आता वेळ आली होती ती म्हणजे माझी पॅकिंग करायची, जे की आम्हाला संध्याकाळी भोसरीला जायचं होतं, वास्तुशांतीचा कार्यक्रम होता उद्याच्या दिवशी, म्हणून आज संध्याकाळीच आम्ही जाणार होतो. इथं ज्या ज्या मला साड्या घ्यायच्यात ना त्या सगळ्या मी वरती काढून ठेवल्या होत्या. आणि ही साडी मी मागच्या वर्षी दिवाळीला घेतलेली होती. त्याचा ब्लाऊज खूप जास्त वेगळा शिवलेला होता, म्हणजे त्यावेळेस नवीन ट्रेंड आला होता, जे फुग्याची बाही असते ना ती चंद्रमुखी बाही का असं काहीतरी म्हणायचे त्याला, आणि ते मला अजिबात सूट होत नव्हतं, पर्सनली ह्यांना आवडलेलं नव्हतं, म्हणून मग मी तो ब्लाऊज आहे ना कट करून घेतला आणि त्याची अडीचचीच बाही बनवून घेतली. इतकी क्यूट दिसत होती ना, खूप छान वाटत होतं. आणि इतक्या दिवस एवढ्या महागाची साडी घेऊन त्याचं काहीतरी झालं असं पण छान वाटत होतं. कारण मी फक्त दोनच वेळा मी ही साडी वेअर केली असेल, नाहीतर अशीच्या अशीच पडून होती. चला म्हटलं आता खूप दिवस झालं घातली नाही, तर आपण उद्या कार्यक्रमात हीच साडी घालूयात. ही जी गुलाबीवाली साडी दिसते ना ती मी सकाळी घालणार होते आणि जी ग्रीनवाली आहे ना ती दुपारच्या नंतरनं घालणार होते. आता वास्तुशांतीचा कार्यक्रम म्हणजे सगळ्यांच्याच अंगावरती पाणी टाकतात, म्हणजे ज्यावेळेस गृहप्रवेश वगैरे होतो त्याच्यानंतरनं. आणि मग परत छान साडी घालावी म्हटलं, म्हणून मग ह्या दोन्ही पण साड्या मी सोबत घेतल्या. आता वेळ होती धनुचे कपडे भरायचे आणि त्याला तीच तीच सारखे कपडे घालायचे म्हटलं की मला नकोसं वाटतं, असं वाटतं नेहमी वेगवेगळे कपडे असावीत. पण काय होतं माहिती आहे का, म्हणजे एकदम छान कपडे पण घालू शकत नाही त्या टायमिंगला, पाऊस पण पडतोय, म्हणून मग म्हटलं की आता जो बड्डेला ड्रेस घेतला ना तोच मी त्याला तो दिवसभर घालेन. आणि मला ना त्याला व्हाईट कपड्यांमध्ये बघायला खूप जास्त आवडतं किंवा तो व्हाईट कपड्यांमध्ये खूप जास्त क्यूट दिसतो, म्हणून मग त्याला आम्ही जास्त करून व्हाईट कपडेच घेत असतो. एक टी शर्ट पॅन्ट, एक चांगला ड्रेस, म्हणजे दोन चांगले ड्रेस आणि एक टी शर्ट पॅन्ट घेऊन घेतला. आणि म्हटलं चल बस झालं आता एवढीच कपडे, कारण उद्या संध्याकाळी तर रिटर्न यायचंच होतं, फक्त एका दिवसाचा प्रश्न होता. म्हणून मग दोघांचे पण कपडे काढून घेतले. दोघांना पण आम्ही नेलपेंट लावलं, कारण जेव्हा मी मला नेलपेंट लावते ना त्यावेळेस धनुषला ते लावायचंच असतं. इथे क्यूट बांगड्यासुद्धा घालून घेतल्या, ज्या की मला मम्मीने आणल्या होत्या, बालाजीला गेली होती त्यावेळेस. आणि चहा कडण्यासाठी ठेवला आणि इकडे पटपट भांडी बांधून घेतली. तोही व्हिडिओ शूट करायचा होता, पण काय झालं ना, लाईट गेलेली होती आणि अंधारामध्ये व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की कसं तरी वाटतं, म्हणून मग मी व्हिडिओ बंद केला. आणि त्याच्यानंतर ना माझं सगळं किचनवरचं आवरून घेतलं. आता फक्त चहाची भांडी घासायची होती, दुधाचं भांडंसुद्धा रिकामं झालेलं होतं, म्हटलं ते पण लगे हात घासून घ्यावं. चहा घेतला आणि त्याच्यानंतर ना आवरणार होते. इथे धनुषची लुडबुड बघा कशी चालू आहे, फिरून फिरूनच तो दूध पित होता आणि बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं होतं. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवते. मला वाटतं की मला कधीच महाबळेश्वर आणि पाचगणीला जायची गरजच नाही, कारण मी तो घरामधूनच सगळं एन्जॉय करते. एवढं चांगलं दृश्य घरामधून बघायला भेटते, ह्याच्यावरचं अजून नशीब काय असावं असं मला वाटतं. खूप छान एन्जॉय केलं, चहा घेतला आणि आम्हाला थोड्या वेळात निघायचंच होतं, म्हणजे संध्याकाळी तर जायचंच होतं 7:30-8च्या दरम्यान, कारण हे ऑफिसवरून आल्याच्या नंतर आम्ही निघणार होतो. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओसुद्धा खूपच जास्त छोटा झालेला आहे, तर समजून घ्या. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.